मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या 3 एप्रिलच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता नाना हे कोर्टामध्ये हजर झालेले असतात. आपल्या जानकीने आपल्या ह्या नानांना कोर्टामध्ये हजर केलेलं असतं. तेव्हा आता नाना हे जज साहेबांसमोर येऊन हात जोडतात. तेव्हा मात्र आता इकडे जज साहेब ह्या नानांना बोलतात की खरोखर आज इथे तुमच्या मरणाची जी काही केस चालू आहे आणि तुम्ही चक्क कोर्टात हजर झालेत, कुठे होता तो नाना तुम्ही? असं जेव्हा आता जज साहेब नानांना विचारतात तर नाना सांगतात की अहो कुठे असूस काय सांगू, अहो मी इकडून तिकडे तिकडून इकडे कसा फिरत होतो माझ्या माझ्या मनाला माहीत हो, असं पण इकडे बिचारे नाना आता जज साहेबांना सांगतात. ऐश्वर्या ही सर्व काही ऐकत असते. अहो मला त्यांनी घरातून उचलून गाडीत टाकलं, गाडीतून काढून गोडाऊनमध्ये, गोडाऊनमधून काढलं आणि आमच्याच आउट हाऊसमध्ये मला टाकलं, असं पण नाना आता जेव्हा या जज साहेबांना सांगत असतात तेव्हा जज साहेब सर्व नोट करून घेत असतात. त्यावेळेस आता जज साहेब बोलतात की अहो कोण आहेत ही लोकं नेमकं, हेच ऐकायला कोर्ट थांबलं आहे, कुणाची माणसं होती ती, असं जज साहेब आपल्या नानांना विचारू लागतात. आता ऐश्वर्या आणि सयाजीराव जवळच उभे असतात. त्यावेळेस आता नाना बोलतात की मला नाही माहीत ते, परंतु मला एवढं कळलं की हे जे कुणी केलं आहे ना, हे नाही कुणी केलं नेमकं याचं नावच माझ्यासमोर आलं नाही, असं पण नाना आता जेव्हा कोर्टामध्ये सांगत असतात तेव्हा सर्वजणांचं लक्ष नानांकडे असतं. या सर्वांची सुरुवात त्या दिवशी झाली होती ज्या दिवशी मी जानकीच्या मदतीने जेव्हा चालायला लागलो होतो त्या दिवसापासून ही सर्व सुरुवात झाली, असं नाना आता जज साहेबांना सांगत असतात. मी आमच्या हॉलमध्ये बसलेलो असताना काही माणसे तिथे आली होती आणि त्या माणसांनी मला उचललं आणि लगेच किडनॅप करून तेथून घेऊन गेले, असं पण नाना आता जज साहेबांना सांगतात. ऐश्वर्याला खूप टेन्शन येतं. त्यानंतर आता नाना लगेच बोलतात की तेथून मला खूप दूर घेऊन गेले आणि अजून एक म्हणायचं, मला जेव्हा तिथून घेऊन गेले नंतर माझे हातपाय त्यांनी मला बांधून टाकलं आणि मग तर मला समजलंच नाही की नेमकं काय झालं ते. त्या माणसांना तुम्ही माझ्यासमोर आणलं ना तर मी त्यांना नक्कीच ओळखेले, असं पण नाना आता जज साहेबांना बोलतात. आता तर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते, जानकी रडत असते, ऋषिकेश सर्व काही ऐकत असतो, जज साहेबसुद्धा ऐकत असतात. त्यानंतर नाना पुन्हा बोलतात की ते गुंड नेमकं कुणाच्या सांगण्यावरून हे सर्व करत होते हे मला माहीत नाही आहे. त्यांनी खूप तिथे डांबवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मी मस्त पळून जायचा सुद्धा प्रयत्न केला होता, परंतु कुठे जाणार मी पळून. एका गाडीच्या डिक्कीमध्ये सुद्धा मी लपलो होतो, तरीसुद्धा त्यांनी मला बघितलं होतं आणि जेव्हा त्या डिक्कीमध्ये मी बसलो होतो त्यावेळेस त्या गाडीचा पाठलाग त्या माणसांनी केला, परंतु ती गाडी कुणाची होती ते मला माहीत नाही, परंतु ती गाडी ही आपल्या सायली आणि अर्जुनची असते आणि त्या गाडीमध्ये मी खडूने लिहून ठेवलं होतं की मला वाचवा, मला खूप मोठ्या संकटात अडकवलं आहे, असं मी त्या गाडीच्या डिक्कीच्या तिथे लिहून ठेवलं होतं.
आणि ऋषिकेश मला दिसला होता, परंतु त्या गुंडांनी मला खूप लांब नेलं आणि मला तिथे एका खुर्चीला बांधून टाकलं. असं आता घडलेला सर्व प्रकार नाना सविस्तर कोर्टामध्ये सांगत असतात आणि सर्वजण आता ऐकत असतात. इकडे सयाजी आणि ऐश्वर्याचंच हे सर्व काही प्लॅनिंग असतं. दोघांना खूप टेन्शन आलेलं असतं. आता इकडे जानकी बोलते की हो जज साहेब, खरं आहे, ती जी गाडी होती ना ती माझ्या मैत्रिणीची होती, असं पण इकडे ही जानकी जज साहेबांना सांगते. तर आता नाना सांगतात की माझ्या जानकी आणि ऋषिकेशला माझ्यामुळे काय काय सोसावं लागलं हे मला सर्व काही सत्य समजलेलं होतं. तर जज साहेब बोलतात की हे बघा नानासाहेब, ती माणसे नावाने एकमेकांना हाक मारायची का आणि त्यांना हे नेमकं कुणी करायसाठी सांगितलं होतं, त्याचं नाव कुणी आहे का? त्यावेळेस इकडे आता नाना बोलतात की हो, ती कुठल्या तरी बॉसबरोबर बोलत होते. मी त्यांना खूप वेळा विचारलं तुम्ही कोण आहेत नेमकं, तुमचा बॉस कोण आहे, असं मी त्यांना खूप वेळा विचारलं, परंतु ते काही मला सांगायला तयार नव्हते. त्यामुळे काय करणार मी, असं पण नाना आता जज साहेबांना सांगतात. त्यांनी मला इतकं काही बांधून टाकलं होतं त्यामुळे मी सुटू शकत नव्हतो आणि ह्या सर्वांमधून सुटेल अशी आशासुद्धा मी सोडून दिली होती, असं नाना आता जज साहेबांना सांगतात. त्यावेळेस आता इकडे जज साहेब आपल्या जानकीला विचारतात की मिसेस जानकी रणदिवे, तुम्हाला हे सर्व कसं कळलं हो, नाना तिकडे गेले, नाना तिथे होते म्हणून? त्यावेळेस आता जानकी लगेच बोलते की अहो, नाना ज्यावेळेस गायब झाले होते त्यावेळेसपासून आम्ही नानांचा खूप वेळा शोध घेत होतो आणि ज्यावेळेस माझे हे मिस्टर जेलमध्ये नव्हते त्यावेळेससुद्धा त्यांनी खूप काही शोध घेतला होता, परंतु आमच्या हाती काही लागला नव्हता. आणि खरोखर नानांनी एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांची हिंमत नाही सोडली आणि त्यातून नानांनी त्या मोबाईलवरून मला एक फोटो पाठवला आउट हाऊसचा आणि मग त्या फोटो मला अननोन नंबरवरून जे फोटो आले होते तो फोटो आमच्या आउट हाऊसमधला आहे हे मला आमच्या गुलाबने सांगितलं आणि तेव्हा माझ्या थोडा जीवात जीव आला, असं पण इकडे जानकी आता जज साहेबांना सांगत असते. नंतर मी आणि गुलाबदादा आम्ही आमच्या आउट हाऊसमध्ये शोधण्यासाठी नानांना गेलो होतो, तरीसुद्धा तिथे आम्हाला काही मिळालेलं नव्हतं, परंतु आम्हाला खात्री नक्कीच होती की नाना तिथे असतील. मग आम्ही नानांवर चांगली पाळत ठेवली आणि मी ज्यावेळेस इकडे कोर्टामध्ये केसला हजर व्हायला आले होते त्यावेळेस मला गुलाबचा कॉल आला होता आणि मी चालू केसमधून तेथून निघून गेले होते, असं पण आता जानकी सर्व काही ह्या घडलेला प्रकार ह्या आपल्या जज साहेबांना सांगत असते आणि जज साहेब अगदी कान देऊन ऐकत असतात. त्या गुंडांनी मलासुद्धा खूप मारण्याचा प्रयत्न केला, परंतु मी सुद्धा त्या गुंडांना काठीने खूप बेदम चोपवलं आणि नानांची सुटका केली, असं पण जानकी आता ह्या जज साहेबांना सांगते. नानांना त्या माणसांनी एका पोत्यामध्ये बांधून टाकलेलं होतं आणि पोत्याचं तोंड जे आहे ते बांधून ठेवलेलं होतं. मी नानांना कसंबसं त्या पोत्यांमधून बाहेर काढलं आणि नानांची मी सुटका केली आणि गुलाबने व मी नानांना तिथून बाहेर काढलं. नंतर शेतकरी पण खूप आमच्या मदतीसाठी आले आणि मग आम्ही नानांना बाहेर काढलं, असं पण जानकी आता इकडे कोर्टामध्ये सर्व घडलेला प्रकार सांगत असते.
मी नानांना सोडलं होतं त्यावेळेस आता नानांची जी काही परिस्थिती होती खूप वाईट अवस्था झाली होती नानांची आणि जो गुंड काही होता तो तेथून नंतर पळाला असं पण जानकी आता सर्व सत्य सांगत असते. तर आता जेव्हा नाना सापडले तेव्हा माझ्या मनाला नक्की माझी खात्री पटली की नाना जिवंत आहेत म्हणून नानांना काही झालेलं नाही असं म्हणत आता जानकीला खूप आनंद झालेला असतो. आणि आता इकडे जानकीला नानांपर्यंत पोचायला खूप वेळ लागलेला असतो, त्यामुळे नानांची जानकीने माफी मागितलेली असते. नाना गायब झाल्यानंतर काय काय घडून गेलं होतं हे सर्व आता जानकी ही नानांना सांगते. परंतु आता नाना तुम्ही जेव्हा सापडले ना तेव्हा सर्व काही दूर होईल असं पण इकडे जानकी नानांना सांगत असते. त्यावेळेस आता नाना ह्या जानकीला सांगतात की जानकी, माझ्या खुनाच्या आरोपाखाली माझ्या ऋषिकेशला अटक झाली आहे, त्यामुळे मला कोर्टात जायलाच पाहिजे. चल मला जानकी तू कोर्टात घेऊन असं म्हणत मी नानांना कोर्टामध्ये घेऊन आले. बघा शेवटी जज साहेब, देवी आईनेच माझा विश्वास जो आहे तो खरा ठरवला. बघा जज साहेब, असं जानकी जेव्हा जज साहेबांना सांगत असते तेव्हा जानकी खूप रडत असते आणि ऋषिकेश पण या आपल्या जानकीकडे बघत राहतो. त्यानंतर जानकी बोलते की एका अनाथ मुलीला जेव्हा माहेर नसतं, जेव्हा ते सासरचे लोक जे असतात ते तिला आईवडिलांसारखं प्रेम देतात, तेव्हा ते फक्त वडील नसतात तर तिच्यासाठी ते एक देव असतात, देव, असं पण जानकी या जज साहेबांना सांगते. सुमित्राच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. अहो, जे सासर मला अगदी माहेरच्यांसारखं आहे, वडिलांसारखे आहेत ते मला, त्यांना मी कसं असं परकं होऊन देईल. माझा विश्वास मला सांगत होता की नाना जिवंत आहेत असं पण ही जानकी रडतच आता या जज साहेबांना बोलत असते. अवंतिकाच्या सौमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. शेवटी देवी आईच्या आशीर्वादाने माझे नाना सापडले, नाना जिवंत आहे आणि आता ते सर्वांसमोर आहेत, आहेत माझे नाना, असं जानकी रडतच आता जज साहेबांना सांगते आणि नानांच्या खांद्यावर हात ठेवून खूप रडत असते. इकडे ऐश्वर्याचा चेहरा तर खूप बघण्यासारखा झालेला असतो, सारंगच्या सुद्धा डोळ्यातून पाणी वाहत असतं. त्यावेळेस इकडे जज साहेब बोलतात की खरोखर अहो, ज्या घरामध्ये तुमच्यासारखी सून असेल आणि सासू सासऱ्यांना जर आई वडील मानत असेल तर त्या घरात नक्कीच खूप मोठा आनंद असेल, असे पण जज साहेब हे आता ह्या जानकीला सांगतात. अहो, घरोघरी मातीच्या चुली ज्या आहेत अशा घरांमध्ये जर जानकीसारखी सून असेल तर त्या घरामध्ये कधी आनंद असेल. ज्या विश्वासाने आणि प्रेमाच्या धाग्याने नक्कीच विश्वासाने ती कुटुंबाला जोडून ठेवणारी अशी सून जर मिळाली तर खरोखर खूप भाग्यच आहे. आणि खरोखर मिसेस जानकी रणदिवे, तुमच्या विश्वासाने आणि हिमतीने जो काही नानांचा जीव वाचलेला आहे त्यामुळे नानासाहेब, आता शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की वारंवार ह्या कोर्टांमध्ये ज्याबद्दल बोललं गेलेलं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापेक्षा बेटर कोणी देऊ शकणार नाही आहे, असं पण जज साहेब हे नानांना विचारतात.
नाना, तुम्हाला जिन्यावरून कुणी ढकललं होतं हो? असं जेव्हा जज साहेब नानांना प्रश्न विचारतात त्यावेळेस आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. इकडे सारंग, अवंतिका, सौमित्र आणि निंबाळकर हे सर्वजण एकमेकांकडे बघतात. आता मित्रांनो, नाना खुर्चीवरून उठून उभे राहतात. जानकी नानांना धरते. आता नाना ह्या जज साहेबांसमोर हात जोडतात, आपल्या जानकीकडे बघतात आणि जवळ ऐश्वर्या पण उभी असते, तिच्याकडे पण नाना बघतात. नाना लगेच खूप मोठ्याने मला ऐश्वर्याने जिन्यावरून ढकललं असं सर्वांसमोर सांगतात. आता मित्रांनो बघा, नानांनी ऐश्वर्याचे नाव सर्वांसमोर सांगितल्यामुळे आता ह्या ऐश्वर्याची चांगलीच बत्ती इथे गुल झालेली असते, कारण आता सर्वजण ऐश्वर्याचं नाव ऐकताच आपल्या तोंडाला हात लावतात. इकडे ऐश्वर्या खूप लगेच रडायला लागते. असं नाना जेव्हा आता ह्या ऐश्वर्याचं नाव समोर करतात तेव्हा मात्र सुमित्राला तर खूप मोठा धक्का बसतो आणि सारंग तर लगेच रडायला लागतो. आता ॲडव्होकेट निंबाळकर जे असतात ते ह्या ऐश्वर्याकडे आणि सयाजीरावांकडे बघत राहतात. आता सर्वजण ह्या ऐश्वर्याकडे बघतात. आता जानकी लगेच नानांना बोलते की नाना बघा, शेवटी सत्य तुम्ही सर्वांना सांगितलंच, असं पण जानकी नानांना सांगते. आता लगेच नाना लगेच बोलतात की हे बघा, मी कोर्टाला जे काही सांगत आहे ते अगदी खरं आहे, असं पण इकडे नाना आता ह्या कोर्टासमोर बोलत असतात. इकडे ऐश्वर्याने तर आपला साडीचा पदरच तोंडाला लावलेला असतो. त्यावेळेस इकडे नाना बोलतात की हे बघा, जे काही सांगितलं ते सर्व सत्य आहे, विश्वास ठेवा जज साहेब तुम्ही माझ्यावर, असं पण आता नाना हे जज साहेबांना सांगतात. इकडे ऋषिकेश जो असतो तो सुद्धा नानांकडे बघत असतो. नाना त्यानंतर खुर्चीवरती बसून घेतात. सुमित्रा ही नानांकडे बघत राहते. ऐश्वर्या रडत उभी असते. जानकी ऐश्वर्याकडे खूप रागाने बघत राहते. तर सौमित्र लगेच बोलतो की बघा बघा जज साहेब, शेवटी सत्य तर तुम्हाला कळलेलंच आहे. अहो, ऋषिकेश आणि जानकी वहिनी यांचा दोघांचा ह्या केसची काही संबंध नव्हता. मी कोर्टाला विनंती करतो की ह्या खटल्यातून आपले नानासाहेब साक्षीदार जे आहे यांच्या साक्षीनुसार आपल्या ह्या निर्णयाचा फेरविचार करावा आणि ऋषिकेश रणदिवे यांची निर्दोष सुटका करावी अशी मी कोर्टाला विनंती करतो, असं पण सौमित्र या आपल्या जज साहेबांना सांगतो. त्यावेळेस आता जज साहेब लगेच सर्वांसमोर निकाल जाहीर करतात की आज एक वेगळं चित्र समोर आलेलं आहे आणि केसला दिशा एक वेगळीच मिळालेली आहे. आता कोर्ट निर्णय देणार आहे. पोलीस यंत्रणा आणि व्यवस्था यांना काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत. यांनी केलेल्या पुरावे जे सादर केलेले आहेत यामध्ये खूप मोठा गोंधळ आहे. मिळालेली बॉडी जर नानासाहेबांची नव्हती तर DNA टेस्टचे जे रिपोर्ट आहे ते कसे मॅच झाले? नानासाहेबांना किडनॅप करणारे कोण होते? यांनी असं का केलं? असा प्रश्न आता जज साहेबांनी पोलिसांना विचारलेला असतो. जे काही पोलीस इन्स्पेक्टर पवार उभे असतात ते आता ह्या नानासाहेबांकडे बघत राहतात.
त्यानंतर आता जज साहेब बोलतात की आता सर्व काही पोलीस जे आहे ही यंत्रणासुद्धा खोटी ठरत आहे असं आता लोकांसमोर येतं आहे. अहो मला एक सांगा, जगाला जर न्याय मिळायचा असेल तर ते पोलीस स्टेशनला जातात, तुमच्याकडे यायचं की नाही असा लोकांना हा प्रश्न पडेल हो, असं पण जज साहेब हे या पोलिसांना बोलतात. अहो एका मुलावर जर बापाचा खून केल्याचा आरोप जर लावत असले तर ही शहानिशा होत नसेल. आज जर नानासाहेब सापडले नसते तर आपले ऋषिकेश रणदिवे आयुष्यभर त्या कोर्टामध्ये राहून त्यांनी बिचाऱ्या आयुष्यभर जेलची हवा त्यांना खायला मिळाली असती, न काही आरोप करता, असं पण इकडे जजसाहेब आता सर्वांसमोर बोलत असतात. जानकीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात असं पण इकडे आता जजसाहेब सर्वांसमोर सांगत असतात. इकडे आता जजसाहेब पुन्हा बोलतात की आता मी फायनल निर्णय जाहीर करतो की ऋषिकेश रणदिवे यांची निर्दोष सुटका व्हावी आणि झालेली आहेच, असं पण इकडे आता जेव्हा ऋषिकेशची सुटका झाली असं जानकी ऐकते तर जानकी लगेच हात जोडते. नानांच्या डोळ्यामधून सुद्धा पाण्याच्या धारा वाहत असतात. गुलाब आणि सर्व शेतकरी अगदी मोठमोठ्याने टाळ्या वाजवतात. इकडे सुमित्रासुद्धा देवाला हात जोडते, अवंतिकासुद्धा टाळ्या वाजवते, परंतु सयाजीराव आणि ऐश्वर्या यांचा मात्र चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. इकडे ऋषिकेश आता ह्या विटनेस बॉक्समध्ये उभं राहून खूप रडत असतो. ऐश्वर्यासुद्धा आता या ऋषिकेशकडे अगदी भामट्या नजरेने बघत राहते. सुमित्रासुद्धा देवासमोर हात जोडते. त्याला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. सयाजीराव आणि ऐश्वर्या दोघे एकमेकांकडे बघतात आणि ॲडव्होकेट निंबाळकर जे असतात ते आपल्या सयाजीरावांना जे साथ देणारे असतात ते तर लगेच खाली बघू लागतात, कारण ती आज केस हरलेले असतात. त्यांनी जरी आत्तापर्यंत एकही केस जी हरलेली नसते, परंतु आज ऋषिकेशची केस हे निंबाळकर हरतात, त्यामुळे त्यांना खूप वाईट वाटत असतं. आता इकडे ऋषिकेशला हे निंबाळकर जे असतात ते बेस्ट ऑफ लक असं बोलतात. इकडे जानकी पटकन ह्या ऋषिकेशच्या जवळ येते आणि विटनेस बॉक्समध्ये ऋषिकेशच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. ऋषिकेश पटकन या नानांजवळ येतो आणि नानांना मिठी मारतो आणि खूप रडत असतो. आता या आपल्या ऋषिकेशच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात आणि दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि खूपच रडत असतात. आता ऐश्वर्या जी असते ती ह्या नानांकडे खूप रागाने बघत राहते. सयाजीराव तर खाली मान घालून तेथून निघून जातो. आवरत नसतं. नाना ऋषिकेशच्या गळ्यामध्ये पडून खूपच रडत असतात आणि ऋषिकेश पण खूप रडत असतो. दोघांनाही रडू आवरत नसतं, कारण आज दोघांचा खूप जो आनंद आहे तो आज सर्वांसमोर खरा ठरलेला असतो. इकडे जानकी जी असते, जानकीसुद्धा त्या दोघांकडे बघत असते. त्यानंतर ऋषिकेश आता मिठी मारत जानकीला मिठी मारून खूप ऋषिकेशसुद्धा रडत असतो आणि इकडे ऐश्वर्या जी असते ऐश्वर्यासुद्धा आता जवळ उभी असते. त्यानंतर सौमित्र आपल्या नानांना मिठी मारतो आणि तो पण रडत असतो. असते ऐश्वर्या ही हळूहळू कोपऱ्यातून आता ह्या कोर्टातून बाहेर गुपचूप निघून जात असते. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता इकडे सौमित्र आणि नाना व ऋषिकेश आणि जानकी हे सर्वजण आता एकत्र येतात आणि सारंग लगेच पळत आता आपल्या नानांजवळ येतो आणि सारंगसुद्धा आपल्या नानांना मिठी मारतो. त्यानंतर सुमित्रा पण नानांजवळ येते आणि सर्वजण आता हे जे कुटुंब आहे ते एकत्र आलेलं असतं. सुमित्रासुद्धा नानांच्या गळ्यामध्ये पडून रडत असते. पुन्हा एकदा सर्वांना आपल्या मिठीमध्ये घेतात आणि अगदी सर्वांचं कौतुक करत असतात. सारंग आता साईडलाच एकटा उभा असतो, कारण त्याची हिंमतच होत नसते नानांजवळ यायची. सारंग आता साईडला उभा राहतो. त्यानंतर सर्वजण आता नानांचा हात धरतात आणि इकडे कोर्टाच्या बाहेर येतात. केसची सुनावणी इथेच संपते. त्यानंतर नानांना इकडे घरी आणण्यात येतं. आपली नाना जेव्हा घरी येतात तेव्हा सुमित्रा ही दरवाजामध्ये नाना आल्यानंतर त्यांच्या पायावर थोडंसं पाणी टाकते. त्यानंतर सुमित्रा ही नानांच्या पायावर पाणी टाकून गुलाब आणि ऋषिकेश जे असतात ते नानांना इकडे घरामध्ये घेतात. जानकी आणि सुमित्रा नानांचं औक्षण करतात आणि इकडे ऋषिकेश पण जवळ असतो, अवंतिका पण समोर असते. त्यानंतर आता अगदी छान प्रकारे नानांचं औक्षण झालेलं असतं. आता इकडे जानकी पण नानांचं औक्षण करते. आपलं घर बघत असतात, चौकडून नजर फिरवत असतात. मध्ये आल्यानंतर सर्वजण खूप खुश होत असतात. इकडे जानकीसुद्धा या इकडे सुमित्राला बोलते की बरं झालं आई, तुमची चूक लक्षात आली, ती सत्याचा विजय झाला, अजिबात रडायचं नाही आई इथून पुढे, आता फक्त हसत राहायचं या घरात आई, तुम्ही आनंदी राहायचं, आपला घरामध्ये जो काही आनंद होता तो पुन्हा आलेला आहे, असं पण इकडे आपली ही जानकी या सुमित्राला सांगत असते. त्यावेळेस आता सुमित्रा बोलते की खरोखर खूप सुखाची पावले जी होती इतक्या दिवस ती आज आपल्या घरात उमटली, असं पण इकडे सुमित्रा ही जानकीला सांगते. आता जानकी आणि सुमित्रा दोघी देवघरामध्ये येतात आणि देवाचे हात जोडून दर्शन घेतात. त्यानंतर आता इकडे सुमित्रा ही जानकीकडेच बघत राहते आणि आपली जानकीसुद्धा सुमित्राकडेच बघत राहते. आता सर्वजण घरामध्ये असतात आणि सर्वजण खूपच खुश असतात. नेमकं आता पुढे काय काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.